म्हणजे विष्णू शेठ सारखा म्हातारा झाले आता आम्ही जेव्हा तसं ते म्हाताऱ्याने आज ही गाडी मारायचं म्हणजे त्याच्या याच्यात नव्हता, पण त्यांनी आज आम्हाला विजयाचा हे दिलेला आहे. जवळजवळ मला वाटतं 6-7 वर्षापासून पहिला बंद केला होता, पण त्याला बैला दुसऱ्या बैला टेम्पोत भरली का तो माती उकरून निसता म्हणजे मला न्याय पळाला. अशी फेऱ्याला लोकांचा बैल मागवतो, सर्जा असेल तर नको, दुसरा बैल असेल तर आम्ही पळवतो.
नाही.
फेऱ्याला सुद्धा कोणी देत नव्हता. आणि बैल आणला होता, बोलतो नाही डिस्को असेल तर पळवणार, सर्जाशी नाही पळवणार तुमच्या बैल. आणि आज तेच बैलाला रोजचे 4 फोन येतात पैऱ्यासाठी.
बर.
ती आणि प्रेमात खेळला तर शर्यती आहेत, भांडणं करून जर शर्यती असतील त्यांनी शर्यतीच करू नका, न खेळच करू नका. आला होता ना सर्जा कारला कन्याच्या विरुद्ध आणि मोठा सर्जा आणि तो सर्जा कारला तो याच्याबरोबर दोन्ही गाड्या आम्ही केल्या होत्या तेव्हा.
ओके. हम्म.
आणि आज गुगलीने जी साथ दिली आहे ना ती म्हणजे बोलतो ना की पब्लिकचा बैल एवढं पळणं मुश्किल आहे. गुगली खूप पळाला आणि गुगली आणि सर्जाची गाडी जी जुलूम पळाली ना त्यामुळे आम्हाला या शर्तीमध्ये गुलाल चांगला अंतरात भेटलेला आहे. चांगली आहे. आमच्यामध्ये जेवढे सर्जामध्ये पळून जे नावाला वर आले आहेत ना आज ते आम्हाला बैल द्यायला हे करतात, पण देवेशने एका फोनवर दादाला बैल दिलेला आहे ना की म्हातारा आहे पण मालकाच्या नावासाठी पळतो आणि मालकाची इज्जत ठेवतो.
हम्म. 100%.
म्हाताऱ्याने तो काम आज पूर्ण केलेला आहे.
मित्रांनो, आताच थोड्या वेळापूर्वी आपण बघितले एक अतिवेगवान गाडी पळाली आणि मस्त विजय मिळाला. तर दादांशी आपण 2 मिनिटं बोलणार. नमस्कार दादा, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार, शरद विष्णू पाटील.
तर दादा नक्कीच विष्णुशेठ पाटील पडलेगाव म्हणजे एक नामांकित महाराष्ट्रामध्ये चकडेश्वर म्हणून ओळखले जातात आणि तसंच त्यांचा सर्जा बैल मला तरी वाटतं खूप अगोदरपासून पळतो आणि अजूनपर्यंत आपल्याला नंबरामध्ये पळताना बघायला भेटतंय. काय बोलताय आजच्या शर्यतीबद्दल?
आजच्या शर्यतीबद्दल असा होता का आज बघायला गेला तर उंबारलीवाल्यांचा जो वजीर आहे आज मुंबईमध्ये सर्व गाड्या त्यांनी मारल्यात, टॉपमध्ये पळतो तो.
बरोबर.
त्याच्याबरोबर महेश पाटील ताडालीचे म्हणजे माझे साडूच आहे. आज 15 वर्षे जो पळतो, म्हातारा झालेला बैल एकदम समजाचा, म्हणजे विष्णू शेठ सारखा म्हातारा झाले आता आम्ही जेव्हा तसं ते म्हाताऱ्याने आज ही गाडी मारायचं म्हणजे त्याच्या याच्यात नव्हता, पण त्यांनी आज आम्हाला विजयाचं हे दिलेलं आहे.
हम्म, हम्म. बरोबर, म्हणजे एक मैत्रीपूर्ण शर्यत आपली ती.
मैत्रीपूर्व शरद होती, असं काहीच नाही, काहीच नाही. फक्त त्याही आम्हाला बैल आमच्या विरुद्ध दिल्यामुळे आम्ही आज गाडी फिरवली नाही तर आमची गाडी कधी जवळजवळ 10 वर्ष झाली आमची त्यांच्याबरोबर गाडी नव्हती झाली आता कधी.
ओके दादा, नंदीचं आपलं एवढं वय झालंय तरी पण म्हणजे पलवाचा निर्णय काय घेताय तुम्ही?
पलवाचा निर्णय असा आहे का त्याला जसं आमच्या अंगणामध्ये बांधला बैल, दुसऱ्या बैल आम्ही पहिले याला बंद केला होता नाही, याचा मागच्या बरेच वर्षापासून याला बंद केला होता आम्ही, जवळजवळ मला वाटतं 6-7 वर्षापासून पहिला बंद केला होता.
हम्म.
पण त्याला बैला दुसऱ्या बैला टेम्पोत भरली का तो माती उकरून निसता म्हणजे मला न्याय पळाला, अशी त्याची एक इच्छा होती, म्हणून आज तो त्याला मी पलवाला काढलेला आहे.
हम्म. नाही. हो. ओके दादा, बरेच वेळापूर्वी म्हणजे आपण बंद पण केलेला दुखापत.
हा बंद केला म्हणजे आम्ही फेऱ्याला लोकांचा बैल मागवतो, सर्जा असेल तर नको, दुसरा बैल असेल तर आम्ही पळवतो. फेऱ्याला सुद्धा कोणी पळवणार तुमच्या बैल. आणि आज तेच बैलाला रोजचे 4 फोन येतात पैऱ्यासाठी.
बरोबर. तर दादा आज आपला डिस्को पण दुखापतीमध्ये आहे, कधी बघायला भेटेल आपल्याला मैदानामध्ये?
दुखापती बघूया आता त्याचा जर त्याच्या याच्यात असेल कुंडलीमध्ये तर बघायला भेटेल नक्की तुम्हाला.
ओके. तर दादा आज तुमची अपेक्षा पूर्ण करून आणखी तुमच्यावर एक उपकार म्हणून पळतोय हा नंदी.
उपकार उपकार आहेत आमच्यावर, भरपूर उपकार आहेत. आता या वयात त्यांनी पलाचा आणि एक नंबराच्या गाडीबरोबर खेळून सुद्धा गाडी मारायची खाऊ काम नाही.
तर दादा, विष्णू शेठ पाटील म्हणजे एक मोठं नाव, म्हणजे नेहमी नंबरामध्ये केलेलं आहे.
बरोबर.
आज बघायला गेलं तर आपले पंढरी शेठ म्हणजे आप्पा होते, आपण सोबत पण खूप साऱ्या तुमच्या गाड्या झालेल्या आहेत.
भरपूर गाड्या झालेल्या आहेत.
त्याच्यानंतर म्हणजे एक तुमची गाड्या होऊन सुद्धा तुम्ही एकत्र बसायचे, काय क्षण होते, काय काय क्षण होते ते?
कसं असं आहे, शर्यतीमध्ये आहे ना, दोस्तीत आणि प्रेमात खेळला तर शर्यती आहेत. भांडणं करून जर शर्यती असतील त्यांनी शर्यतीच करू नका ना, खेळच करू नका ऍक्च्युअली.
बरोबर. म्हणजे काय शिकायला पाहिजे आपण त्यांच्याकडनं किंवा
शिकायला एवढाच पाहिजे की तुम्हाला शर्यती जर हार जर सहन होत असेल नसेल तर तुम्ही मैदानात पण येऊ नका आणि शर्यती करू नका. कारण हा खेळ जर तुम्हाला हार सहन होत नसेल आणि तुम्ही भांडणं करत असेल तर हा खेळ पुन्हा बंद होईल. जसं होत चालू आज झाले तसं पुन्हा बघायला भेटणार नाही.
बरोबर. आणि आज आपल्याला बघायला गेलं तर सुवर्ण क्षण आलेले आहेत.
हा. बरोबर.
आपली बैलप्रेमी सेवाभावी संस्था बोला किंवा अखिल भारतीय बैलगाडा संघटना बोला, यांच्या अनुषंगाने आपल्याला आज एवढे चांगले शर्यती बघायला भेटतात. मग कशा प्रकारे आज तुम्ही बघा, तुम्ही खूप अगोदरपासून नाद टिकवताय, तुमच्या वडिलांपासून आजोबांपासून ही परंपरा आपण चालू चालू ठेवलेली आहे. आज बघायला गेलं तर तुमचं संपूर्ण कुटुंब या शर्यती क्षेत्रामध्ये आहे.
बरोबर.
छोट्यापासून मोठ्यापर्यंत, म्हणजे मोठे तर तुम्ही आहात, तुमच्यापासून सर्वांना म्हणजे नाद आहे.
बरोबर.
काय बोलताय, घरच्यांचा सपोर्ट वगैरे कसा आहे? कारण का
घरच्यांचा सपोर्ट आहे, सगळ्यांचा सपोर्ट आहे. सगळ्यांना म्हणजे एक इच्छा आहे का चला आपला बैल सर्जा पलतो आणि प्रत्येक ठिकाणी जातो. कुठेतरी आम्ही एक दोन वेळा निराश झालो असेल, पण एखादी शरद अशी असेल का कुठली जिद्दीची तर तिथेच बैल आजपर्यंत आम्हाला सर्जाने कधी नाराज केला नाही.
100%.
100.
जेव्हा जेव्हा विषय मालकाच्या इज्जतीचा येतो ना, तेव्हा तेव्हा सर्जानी ती इज्जत पूर्णपणे राखलेली आणि असं नाही अंतरातच जिंकलेला तेव्हा तेव्हा शर्यती.
हा.
ओके.
आज हा समोर तुमचे कन्हैया बैल आहे, माझ्या साडूचाच बैल आहे, माझ्या शेटचा. हा जवळजवळ मला वाटतं खूप यंगमध्ये टॉपमध्ये पळत होता. कन्हैया म्हणजे टॉपमध्ये पळत होता.
बरोबर.
आम्ही दोन नावं दिली होती, एक आजिवलीच्या आप्पाचा मोठा सर्जा आमच्या रंग होता आणि आमचा छोटा सर्जा.
हम्म. हम्म.
तेव्हा छोटा सर्जा होता, तेव्हा कन्हैया छोटा होता, यो पण यो छोटा होता.
हम्म.
पुण्याचा एक सर्जा.
तर आमच्यावर ही गाडी मोठा लक्ष, मग आता बैला कुठनं काढतील कुठली काढतील.
हम्म.
मग त्यावेळेस आम्ही सर्गा देण्याचा काला होता ना, सर्जा कारला कन्हैयाच्या विरुद्ध आणि मोठा सर्जा आणि तो सर्जा कारला याच्याबरोबर दोन्ही गाड्या आम्ही केल्या होत्या तेव्हा.
ओके.
कसं माहिती आहे का, ज्यादा बैल पलतो ना त्यांनी कधीच हमपाना करू नका. मी सांगतो, प्रत्येकाने सांगतो, एक दिवस पलतो दुसऱ्या दिवस पलणार नाही.
100%.
कारण गर्व हा कोणाचाच झाला नाही पुरा. रावणाला खूप ताकद होती, 10 डोके होते बोलायची ना लोक, ते बी खाली आला ना.
बरोबर.
तसं प्रत्येकाने गर्व नका करू.
100%.
आज म्हाताऱ्याने जो करायचा नव्हता तो करून दाखवला, ती गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार दादा, काय बोलताय, आज तुमचा कसा आनंद साजरा कराल?
नमस्कार.
कारण का सर्जा बऱ्याच दिवसानंतर आपल्याला म्हणजे एकदम टॉपला पालताना बघायला भेटला आणि आजचा स्पीड एकदम टॉपचा होता. पैऱ्याचा वगैरे सांगा ना, पैरा कसा जुळला आपला?
पैरा म्हणजे आमच्या दादांनी देवेशी पैरा जुलवलेला होता मागच्या अड्ड्यात.
हम्म.
बार्डी येथे झालेला. तोच पैरा पुन्हा एकदा आता खिडकालीचा अड्डा गेलो नाही, त्याच्यामुळे ह्या अड्ड्यात बाहेर पैरा फिक्स केलेला आम्ही. आणि पैराला आम्ही कोणी अड्ड्यात कोणी नव्हतो, आम्ही घरी होतो, थोडं काम होतं त्याच्यामुळे आम्ही घरी होतो. बाबांनी नाव फिरवलेला समजला, जसं नाव फिरवलंय गरुडावर तसे आम्ही सगळे अड्ड्यात आलोय. आणि बोलतो ना की म्हातारा आहे पण मालकाच्या नावासाठी पळतो आणि मालकाची इज्जत ठेवतो.
100%.
म्हाताऱ्याने तो काम आज पूर्ण केलेला आहे, अंतरात गाडी मारलेली आहे.
ओके, म्हणजे एकदम मैत्रीपूर्ण आपली शर्यत
मैत्रीपूर्ण शर्यत, असं काही हे नाही. शर्यत म्हणजे अशी घरची शर्यत समजून चला, पण म्हाताऱ्याने पूर्णपणे नाव ठेवलेलं आहे.
नक्कीच नक्कीच. तर दादा, बऱ्याचशा मैदानामध्ये आपण म्हणजे नेहमी बघत असतो की सर्जा आपण पैरे चेंज चेंज करीत असतो. मग आजच्या नक्कीच पैऱ्याबद्दल काय बोलाल? कारण का गुगली पण एक वेगवान बैल आणि नक्कीच एकदम जुलूम गाडी पळाली.
गुगली बैल म्हणजे आता ती देवेश फडकेने अख्खी गाडी उतरवलेली, पण आमच्या दादाच्या मैत्री खातीर देवेशने आम्हाला बैल दिला दोन मैदान. आणि आज गुगलीने जी साथ दिली आहे ना ती म्हणजे बोलतो ना की पब्लिकचा बैल एवढं पळणं मुश्किल आहे. गुगली खूप पळाला आणि गुगली आणि सर्जाची गाडी जी जुलूम पळाली ना त्या मला आम्हाला या शर्तीमध्ये गुलाल चांगला अंतरात भेटलेला आहे.
ओके, म्हणजे देवेश दादाचे आणि तुमचे संबंध एकदम मैत्रीचे संबंध आहेत.
हा, चांगले मैत्रीचे संबंध आहेत आमचे चांगले, दादाचे आणि अजय दादाचे आणि देवेशचे चांगले मैत्रीचे संबंध आहेत आणि त्या मैत्री खातीर आज आम्हाला बैल दिलेला आहे.
ओके. नक्की दादा, आज ना खूप वेगवान गाडी पळाली, मग याच्या नंतर आपल्याला बघायला भेटेल का हीच गाडी?
हो, नक्कीच गाडी भेटेल. एक चांगले मित्र आहेत आणि त्यांची मैत्री खूप चांगली आहे. आमच्यामध्ये जेवढे सर्जामध्ये पळून जे नावाला वर आले आहेत ना, आज ते आम्हाला बैल द्यायला हे करतात, पण देवेशने एका फोनवर दादाला बैल दिलेला आहे.
दादा, आपल्या या नंदी व्यतिरिक्त आपला किशन पण आहे. तर सध्या आली मुंबईमध्ये दिसत नाही, नक्की किशन आहे कुठं? आणि त्या दिवशी एक साखरवाडीला एक स्पर्धा झाली होती, तिथं पण नंबरात राहिलेला, गुलाल घेतला.
किशन साखरवाडीला आहे सध्या. वातावरण सूट नाही झाल्यामुळे किशनला आम्ही वर पाठवलेला आहे. आणि गेल्या गेल्या तिथे किशनने फायनल देखील मारलेली आहे.
ओके, म्हणजे कुठला बोलतात, कुठनं घेतलेला आपण? नाशिक?
MP वरनं घेतलेला आहे बैल.
ओके, MP वरनं घेतलेला.
त्याला वातावरण सूट नाही झाल्यामुळे आम्ही थोडं वातावरण चेंज करण्यासाठी बैल वर पाठवलाय.
ओके, म्हणजे आपल्या इकडे थोडं जास्त दमट वातावरण असल्याच्या मुलं थोडस सूट नाही होते.
हा. हा.
मग कसं काय प्रतिक्रिया होती, तुम्ही होता का तिकडे मैदानानंतर?
आम्ही नव्हतो गेले, भाऊजी गेलेले, दादा वगैरे गेलेले. खूप जल्लोष झालेला त्यांचा तिकडे, कारण की बैल खूप दिवसानंतर बैल पलवायला काढला, बैलाने फायनल देखील केली.
ओके.
बैल येणार लवकरच खाली पुन्हा एकदा.
ओके. आणि त्याच जोशात त्याच नक्कीच आपल्याला पळताना बघायला भेटेल.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर दादा, तुम्हाला म्हणजे बघा, तुम्ही घाटावरच्या पण शर्यती केलता आणि मुंबईच्या बिनजोड पण केलता, अशामध्ये तुम्हाला म्हणजे काय फरक जाणवतो या मुंबईच्या बिनजोडमध्ये आणि घाटावरच्या गटाच्या शर्यतीत?
फरक असं काय नाही, मुंबईमध्ये आपला एक शौक असतो मुंबईवाल्यांचा, तो आपण आपल्या नावासाठी मुंबईमध्ये शर्यती खेळतो. आणि वर कसं आहे, फायनल सारखा होतो तो, त्याच्यामध्ये देखील मजा येते.
ओके.
तिकडेही वाद नाही होते आणि इकडे शर्यती करायच्या बोलला तर वाद नाही करायचा, प्रेमाने शर्यती करायच्या सगळ्यांशी, दोन्हीकडे शौक चांगलाच आहे.
हम्म. बरोबर. दादा, आज घाटावरती मुंबईमध्ये जसं तुमचं नाव आहे ना विष्णू शेठचा, तसाच घाटावरती पण आहे. पण अशामध्ये तुम्हाला म्हणजे पैऱ्यासाठी प्रॉब्लेम्स येतात का, वायदी वगैरे? कारण का घाटावरती हा प्रकार नक्कीच चालू असतो.
वायदी वगैरे तुम्हाला सांगतो, आम्ही वायदीवर आजपर्यंत बैल कधी घेतला नाही कोणाचा.
कारण की आमच्याकडे जेवढी बैल येतात ती टॉपचीच येतात, आम्ही असं बैल घेत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला वायदी द्यायची कधी वेळ आलेली नाहीये. आणि आमचे संबंध सगळ्यांशी चांगले आहेत, त्याच्यामुळे वायदीचा प्रकार आमच्यामध्ये कधी आलाच नाही.
ओके दादा, मी नेहमी बघत असतो तुमच्यासोबत खूप सारे म्हणजे आपले सवंगडी असतात, तुमचे मित्र परिवार असतात. आज देखील खूप सारी सवंगडी होते, आणखी मामा झाले, आणखी आपले भाऊ झाले, म्हणजे खूप जण असतात ही. तर काय बोलतो यांच्याबद्दल, कारण का यांच्याशिवाय हा क्षेत्र नाहीच आहे.
शर्यत क्षेत्र बोलला ना तर पोरांशिवाय नाहीच आहे. आज ही पोरं जी मेहनत घेतात, देसाईची पोरं येतात, जीवन, परेश, मानव, आदी, शुभम, मनीष वगैरे, परत पनवेलवरनं येतात धीरज, बाल्या वगैरे, सगळी पोरं जी आहेत, आपले खार्डीचे दादा आहेत, सचिनदा वगैरे, अशी पोरं येतात ना, खूप मेहनत करतात. आज कधी आम्ही नसतो घरात, पण ती पोरं संध्याकाळी न चुकता कामावरनं काही पोरं येतात, काही सकाळी येतात, पण ही पोरं न टाइम चुकवता बैलाजवळ दिवसातून दोन फेऱ्या त्यांच्या असतातच असतात. कधी कधी आम्ही बाहेर असतो, पण ती पोरं रोजची असतात आणि त्यांना काही जण हसतात की तुम्ही यांच्या मागे काय फिरताय ते, पण आज त्यांचा जो सर्जावरचा प्रेम आहे ना, तो सर्जा त्यांना म्हणजे खुश ठेवतो असं जिंकून. आहेत काही गाड्या अजून, त्याही देखील मारून दाखवणार सर्जामध्ये.
नक्की. तर दादा तुम्ही ना म्हणजे वडिलांच्या सोबत खूप सारे उन्हाळे पावसाळे बघितले, याच्या अगोदर पण तुमच्याशी बोललो होतो, तुम्ही खूप साऱ्या शर्ती सांगितल्या.
नक्की.
मग तुम्हाला म्हणजे अगोदरच्या शर्यती आणि आताच्या शर्तीमध्ये काय फरक वगैरे जाणवतोय का?
अगोदरच्या शर्यतीमध्ये म्हणजे तेव्हा कसं सर्जा जेव्हा जवानीमध्ये होता तेव्हा आम्हाला काय असं वाटत नव्हतं, पण आज म्हातारपणी जर सर्जा या शर्यती काढतोय, जे मुंबईमध्ये टॉपचे आहेत त्यांना मारतोय ना, सर्जाचे उपकार आम्ही कधीच फेडू शकत नाही. आज 15 वर्ष झालेत बैल पण टॉपमध्ये मारतोय सगळ्यांना, आणि ज्या मालकाच्या इज्जतीच्या शर्यती आहेत त्या तर जिंकून देतोच देतो, आमच्यासाठी ते खूप आहे.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील. सर्जा जसं तुमचं नाव करतोय ना, आणखी तुमच्या दावणीला आणखी खूप सारे नंदी येवो आणि असं तुमचा आणि विष्णू शेठचं नाव उंचावत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच तुम्हाला गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा.
Thank you, thank you.
धन्यवाद.